ऐन नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर पालघरमध्ये पुन्हा एकदा Shiv Sena शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे. आज Shiv Sena शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. त्यामुळे नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावरच एकीकडे भाजपाची ताकद ही वाढताना दिसून येत आहे, तर दुसरीकडे मात्र Shiv Sena शिंदे गटामध्ये मोठी फूट पडताना दिसून येत आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये अनेक विविध, त्याचबरोबर सौ सरिता ठाकूर,
समोर बघा, समोर बघा, समोर. थांबा थांबा.
सरिता ठाकूर, स्नेहल पांचाळ, ज्यांचे ज्यांचे नावं घेतो त्यांनी जरा कृपया लवकर या. सौ नैना गावंडे, राधा रेड्डी राठोड, शाखा संघटिका सौ संगीता.
समोर बघा, समोर.
भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्याचं धडाकेबाज आणि खमकं नेतृत्व माननीय भरतभाई राजपूत, ज्येष्ठ नेते बाबाजी काटोळे सर, जगदीशभाई, सुशीलजी, उपस्थित सर्व माता भगिनी बंधू, ज्या प्रकारे पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि भरतभाई ज्या पद्धतीने इथे आक्रमकतेने भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून ज्या ज्या व्यूहरचना करतायत, येणाऱ्या सगळ्या नगरपंचायत नगर परिषदामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे, जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजेत, नगराध्यक्ष निवडून आले पाहिजेत, ह्या दृष्टिकोनातून आणि आत्तापर्यंत आपल्या सरकारने केलेलं काम राज्याचं असेल, केंद्राचं असेल किंवा गेल्या वर्षभरापासून 1.5 वर्षापासून खासदार म्हणून मी जे त्या निवडून आलो, त्यानंतर विधानसभेमध्ये जे घवघवीत यश मिळालं त्या सर्वांवर विश्वास ठेवून आपण सर्वजण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहात. मी तुमचं खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. जगातल्या सगळ्यात मोठ्या सदस्य असलेल्या पार्टीमध्ये तुम्ही आज सामील झालेले आहेत आणि त्याच्यामुळे याची पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये तुम्ही यथायोग्य असं योगदान देऊन आपलं भारतीय जनता पार्टीची सत्ता आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये कशी जास्तीत जास्त येईल ह्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून, आपण सगळेजण सहकारी आहोत. एकत्र जर काम केलं तर निश्चितच आपल्याला यश दूर नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ठिकाणी सगळ्या नगरपंचायत, नगर परिषद ह्या सगळ्यांमध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून आल्याशिवाय मला राहणार असं वाटतं आणि त्यामुळे आपण सर्वांनी मिळून आपण एकत्रितपणे काम करूया आणि आपले उमेदवार निवडून येऊया. मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
सावरा साहेब आगे बढ़ो.
हमारा Palghar में.
सर्व मान्यवर ज्यांनी लोकांनी पक्षावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश घेतला, ते खरोखर आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. कारण तिथे जेव्हा बालेकिल्ला होता शिवसेनाचा, त्यांच्यावर तुम्ही विश्वास सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतात, तर हे तुम्हाला 100% हे सांगतो का येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, बाकी कोणताच पक्ष राहणार नाही. पालघर नगरपालिका BJP. तुम्ही 1.5 वर्षामध्ये आपले खासदार साहेब बघितले असतील, 1.5 वर्षाचा अनुभव हे सर्व कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्यामध्ये सर्व व्यक्तीला माहित आहे का आपल्याला एक चांगले व्यक्ती भेटले. त्याच्या अगोदर पण होते खासदार आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याला एक असा माणूस भेटला जो तुमच्याबरोबर राहणारा माणूस आहे, तुमच्याबरोबर चालणारा माणूस आहे आणि तुमच्यासाठी तो विचार करू शकतो, स्वतःचा स्वार्थ काहीच नाही. क्रीडा उत्सव केला, महोत्सव, सर्वांकडून सांगितलं का बाबा आम्हाला मदत करा, आम्हाला हे क्रीडा महोत्सव करायचा आहे. आणि असा साधा माणूस दुसरा कोणी खासदार राहिला असता तर दोन नाही मी चार देतो, कारण तो लुटमारी करतो ना. यांची तसं काय कुठे कोणी ऐकलं का? तर हे आपण नसीब आले आहोत की आपली सुरुवात खासदार साहेबच्या माध्यमातून झाली आणि आता शेवटचा टप्पा आलाय आपला नगरपालिका आणि जिल्हा परिषद. आणि हे आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आपण समजा 1 नंबरवर गेलो तर 15 वर्ष हे भारतीय जनता पार्टीचे राज आपल्या जिल्ह्यावर राहणार. आणि त्याच्यामध्ये तुम्ही महिलांचा सर्वात मोठा वाटा आहे. सरकारने लाडकी बहीण दिली आहे, तर जसं तुम्ही सांगितलं मल्ला मॅडमनी हे हे केलं, हे हे केलं, तर आता त्याचा उपयोग व्हायला पाहिजे मतदानमध्ये. आता कसं आहे, आपण एवढी मेहनत, एवढा पक्षप्रवेश करताना आणि रिझल्ट नाही आलं तर, आणि बघा सीट कोणाला भेटणार कोणाला नाही भेटणार. आता पालघरमध्ये मागे आम्ही लोकांनी लढवलेलं, जेव्हा बापजी सर तिकडे होते आणि सावरा साहेब होते तेव्हा 7 नगरसेवक निवडून आले. तर आपल्याला आज 20च्या वरती यायचं आणि आपल्याला हे सांगितलं 23चा आकडा आहे, 23, तर त्यांच्या तोंडात घी साखर आणि 100% तर आपण पालघरमध्ये इतिहास रचायला सुरुवात केलेली आहे आणि इतिहास 3 डिसेंबरला व्हायला पाहिजे हे माझ्या मताने सर्वांच्या मनात तेच आहे की भारतीय जनता पार्टी तिथे बसणार ना? हा? जोरात सांगा ना.